नमस्कार मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे ativrushti nuksan bharpai 2020 अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. कारण यासाठी शासनाने 15 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता 2020 मध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात 2020 ची ativrushti nuksan bharpai अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, 12 मार्च 2024 रोजी महसूल वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 13 मे 2015 व दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. तर मित्रो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpai 2020 ची मिळणार आहे आपण या ठिकाणी शासन निर्णयामधून पाहू शकता. तर मित्रो, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात दिनांक 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या 7066.79 क्विंटल हिरडा शेतमालाच्या नुकसानीकरिता 3865 शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून रुपये 15,48,28,000 इतका निधी एक वेळची मदत म्हणून देण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यामध्ये 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे हिरडा या शेतीमालाच्या नुकसानीसाठी 3865 शेतकऱ्यांना आता हा निधी वितरित केला जाणार आहे. यासाठीच्या काही अटी शर्ती देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील हिरडा शेतमालाचे 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्या 3865 शेतकऱ्यांसाठी मित्रो ही होती एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपण जर पुणे जिल्ह्यातील असाल तर पुणे जिल्ह्यातील आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.